नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्री म्हणलं की नऊ दिवसाचे उपवास, मग रोज रोज तरी उपवासाला काय खायचं, तेच तेच खाऊ वाटत नाही, तोंडाला चव नसते. तर आज आपण कुठलीच पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजत घालता उपवासाचे फुलके कसे करायचे पाहणार आहोत. त्याचबरोबर पटकन होणारी कमीत कमी तेलामध्ये बटाट्याची भाजी. तुम्ही सुरुवातीलाच फुलके बघितलात किती टम्म फुगले होते, अगदी मऊसूत झालेले आहेत.
तुम्ही करणार आहोत.
दिवसभर जरी तुम्ही ठेवलात तर हे मऊसूतच राहणार, कुठेही वातट वगैरे होत नाहीत. त्याच्यासाठी भरपूर अशा टिप्स दिल्यात, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण ना सुरुवातीला ना फुलक्यांसाठीचं पीठ मळून घेऊया. तर फुलके करण्यासाठी आपल्याला हवेत साबुदाणे. तर इथे एक कप इतके मी मोजून साबुदाणे घेतलेले आहेत. तर हा साबुदाणा ना स्वच्छ असा ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. ह्याच्या अगोदर मी दाखवलेलाच आहे साबुदाणा पुसून कसा घ्यायचा, कारण बरीच अशी साबुदाण्यावरती पावडर असते, त्याच्यामुळे आपल्याला ओल्या कपड्यांनी साबुदाणा हा पुसूनच घ्यायचा आहे. आता पुसून घेतलेला साबुदाणा छान कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बारीक गॅसवरती जवळजवळ तीन ते चार मिनिटं हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा भाजलाय कसा ओळखायचा, तर एक साबुदाणा दाताखाली टाकून बघायचा, पटकन तो फुटला जातो, तेव्हा समजायचा हा साबुदाणा आपला छान असा भाजलेला आहे. मग भाजून घेतलेला साबुदाणा खाली एका ताटामध्ये काढून घेतला. पूर्णपणे थंड झालेला आहे, बघू शकता इथे मी हाताने तुम्हाला दाखवलं. थंड झालेला साबुदाणा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. थंड झाल्यानंतरच हा साबुदाणा वाटायचा आहे, गरम असताना वाटायला जायचं नाही. आता याच्यामध्ये दोन चमचे इतकी वरई घातले किंवा काही जण भगरसुद्धा म्हणतात. वरई घातल्यामुळे आपले फुलके हे सॉफ्ट म्हणजे मऊसूत होतात आणि फुलतातसुद्धा छान. मिक्सरला बघा छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आपल्या ह्याला. नंतर आता आपण चाळून घेणार आहोत. चाळण्यासाठी बघा इथं माझ्याकडे ही मोठी चाळण आहे, तर या मोठ्या चाळणीने आपल्याला चाळायचं नाही, तर बारीक अशी पिठाची चाळण हवी, म्हणजेच की आपल्याला पीठ हे बारीक असं भेटेल. तर इथं बघा बारीक चाळणीने छान असं आता आपण हे जे मिक मिक्सरला साबुदाणे आणि वरीची पावडर केली का नाही ती चाळूनच घ्यायची. चाळल्यानंतर बघा बरीच अशी इथं साबुदाणे मोठे राहिलेले आहेत. तर आता पुन्हा आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा हे बारीक असं करून घेणार आहोत. चाळण तुम्हाला बारीक वापरायचे हे लक्षात घ्या, म्हणजे आपले फुलके मऊसूत टम्म फुगणारे असे होतात. आता घेतलेल्या सगळ्या साबुदाण्याची पावडर ही छान अशी मिक्सरला वाटून घेऊन चाळून घेतलेली आहे. तर आता बाकीची जी उरलेली पावडर आहे तुम्ही वाटून मिक्सरला घेऊ शकता किंवा ही बाजूला करू शकता, ह्याच्यामध्ये आपल्याला वापरायचे नाही. आता बघा छान असं इथे बारीक आपलं हे साबुदाण्याचं आणि वरईचं पीठ झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे बघा, ते म्हणजे उकडलेली दोन बटाटे.
आता एक कप साबुदाण्यासाठी दोन उकडलेली बटाटे हे प्रमाण बरोबर आहे, किंवा तुम्ही खिसून बटाटे दुसऱ्या ताटामध्ये घ्या आणि बटाट्याचा खीस एक कप होतोय का बघा आणि मग तो तुम्ही वापरू शकता, किंवा एक कप साबुदाण्यासाठी दोन बटाटे खिसा अगदी बरोबर प्रमाण आहे. पण खिसत असताना मात्र ह्या बारीकच खिसणीने खिसायचं आहे. तर इथं बघू शकता छान असे बारीक खिसणीने खिसून घेतले. आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं चवीप्रमाणे मीठ. चपातीचं पीठ मळताना बघा आपण मीठ घालून पीठ मळतो, तसंच ह्याच्यातसुद्धा आपल्याला थोडंसं एक अर्धा चमचला कमी इतकं मीठ घालूयात आणि आपण मळणार आहोत. सुरुवातीलाच पाणी घालायची घाई करायची नाही. बटाटा हा उकडल्यामुळे त्याला स्वतःचा ओलसरपणा असतो, त्याच्यातच आपल्याला बघायचं आहे पीठ मळता येतं का. छान असं मळून घ्यायचं आहे, मगच आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि पीठ हे मळून घ्यायचं आहे. आपण साबुदाणा जरासुद्धा भिजवलेला घेतलेला नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला पाणी हे बरंच असं लागणार आहे. आता एकूण किती लागलं पाणी तुम्हाला मी शेवटी सांगते. तर बघा थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पीठ छान सॉफ्ट असं मळायचं म्हणजे आपले फुलके हे मऊसूत टम्म फुगणारे होतात. आता बघा पिठाचा छान असा गोळा झाला की वरून आपल्याला पाणी सगळीकडे अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे ह्याच्यावरती. तर इथं पाणी बघा एक कप घेतलं होतं, त्याच्यातलं पाऊण कप पाणी वापरलेलं आहे आणि पाव कप पाणी उरलेलं आहे. आता झाकण ठेवून हे पीठ आपल्याला दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण उपवासाची बटाट्याची भाजी करून घेऊया. गॅस चालू करून कढई ठेवली, एक पळी इतकं तेल घातलं आणि मिक्सरला बघा चार हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या, त्या घालून घेतल्या. तुम्ही बारीक हिरवी मिरची चिरून घातला तरीसुद्धा चालेल, पण अशी वाटून घातल्यामुळे आपली भाजी ही चवीला खूप भारी लागते. मिरचीचा कच्चापणा जाऊसपर्यंत मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे. मग ह्याच्यामध्ये उकडून सालं काढलेली तीन बटाटं बारीक चिरलेले आहेत, त्या बटाट्याच्या फोडी घालून घेतल्या, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि आता आपण छान असं हे परतून घेणार आहोत. तर इथं जिरे मोहरी घातलेली नाही कारण उपवासाला चालत नाही म्हणून. आता वरून घालायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट, तर साधारण दोन चम्मच इतकं भरड शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इथं आपली ही उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. खरंच खायला खूप छान लागते ह्या फुलक्यांबरोबर. तर ही भाजी करायला एकदम सोपी आहे. तुम्ही बटाट्याच्या भाजीच्या ऐवजी भेंडीची भाजी करू शकता किंवा ठेचा केला तरीसुद्धा चालेल. इथं आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता चला आपण पिठाकडे बघूयात. तर पिठाला बघा दहा मिनटं असंच ठेवलेलं होतं. आपण वरून पाणी सोडलं होतं का नाही ते छान असं ह्या साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे. तर साबुदाणा घातल्यामुळे खूप पीठ हे चिकट असतं, मग आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि पुन्हा पीठ हे छान मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळलं तरच आपले हे फुलके आहेत ना हलके फुलके मऊसूत असे होतात. पीठ बघू शकता छान असं चिकनं होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मला बघा म्हणून सुरुवातीला सांगितलं होतं चाळण बारीक वापरायची, म्हणजे छान असं चिकनं हे पीठ होतं, पिठाला छान अशी बाइंडिंग येते. आता वरून आपण थोडंसं ह्या पिठाला तेल लावणार आहोत, म्हणजे हे पीठ कुठेही कडक होणार नाही म्हणून, आणि आपले होणारे फुलकेसुद्धा मऊसूत होतात.
आपलं पीठ भिजलेलं आहे, त्याच्यामुळे आत्ता काही भिजत ठेवायची आपल्याला गरज नाही. अगोदरच आपण दहा मिनिटं हे पीठ भिजत ठेवलं होतं. आता चपातीला आपण कसे हुंडे करतो, गोळे करतो, तसे आपल्याला गोळे करून घ्यायचे. पण रोजची गव्हाची चपाती करत असताना बघा पीठ लावून चपाती करतो, तर आपल्याला सुद्धा पीठ लागणार आहे ही चपाती करण्यासाठी. तर इथं मी हे वरईचं पीठ घेतलंय. तुम्ही राजगिऱ्याचं पीठ घेऊ शकता किंवा साबुदाण्याचं अगोदर पीठ केलं त्यातलंच थोडं ठेवलं तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे वरईचं पीठ होतं म्हणून मी ते थोडंच वरईचं पीठ लावून हलक्या हाताने चपाती लाटून घेत आहे. आपल्याला थोडंसं आणखीन वरून पीठ भुरभुरायचं आहे, ह्याचं कारण आपण साबुदाण्याचं केल्यामुळे थोडंसं साबुदाणा चिकट असतो, त्याच्यामुळे बेलण्याला कुठं किंवा पोलीपाटाला कुठेही चिटकू नये म्हणून वरनं आपल्याला थोडंसं पीठ भुरभुरून हलक्या हाताने लाटून घ्यायचे. बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी तुम्हाला चपाती लाटून घ्यायची. मग बघा ह्याच्या कडा चिरलेल्या आहेत, ह्याचं कारण आपण कच्चा साबुदाणा वापरल्यामुळे त्याच्या कडा तर चिरणारच, ह्याच्यात काही शंकाच नाही. आता तुम्हाला जर त्या कडा चिरलेल्या नको हवे असतील तर घरातलं एखाद्या डब्याचं झाकण घ्यायचं आणि त्यांनी बघा आपण जसा पुरीला आकार देतो तसे आपल्याला कट करून घ्यायचे आणि नंतर पुन्हा थोडंसं पीठ भुरभुरून थोडीशी पातळसर अशी आपण ही पुन्हा पुरी जशी लाटतो तशी लाटून घेणार आहोत. तर बघा इथे पातळसर असा आपला फुलका लाटून तयार झाला. आता गॅसकडे वळूयात आणि हा फुलका भाजून घेणार आहोत. तर जो चपातीला तवा वापरतो तोच आपल्याला तवा वापरायचा आहे. छान असे त्याच्यावर फुलके टम्म फुगतात. एक बाजू छान अशी फुलकेची भाजली की आपल्याला बाजू पलटून घ्यायची आहे आणि बघू शकता आता रिझल्ट तुमच्या समोर आहे. तुम्हीच सांगा हे फुलके कसे झालेत. उपवासाचे आहेत बघा, कोणी सुद्धा म्हणेल का एकदम हलके फुलके झालेले आहेत. खायला सुद्धा छान लागतात, मऊसूत होतात. तुम्हाला जर डब्याला द्यायचे असतील तरीसुद्धा तुम्ही सहजपणे डब्यांना देऊ शकता. दिवसभर हे फुलके नरम राहतात. आता तुम्हाला हवं असेल तर ह्या फुलक्यांना तुम्ही तेल तूप लावून घेऊ शकता. उपवास म्हटल्यानंतर तेलकट पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ वाटत नाहीत, म्हणून इथं मी तेल किंवा तूप लावलेलं नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. फुलका बघा कडेने फक्त आपल्याला जरासा उलताण्याने दाबून घ्यायचा आहे. मस्त टम्म फुगणारे इथे फुलके होतात. फुलके भाजत असताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा आहे, जास्त डाग पडूसपर्यंत आपल्याला हे फुलके भाजायचे नाहीत. हवे असेल तर तुम्ही इथं मोठी अशी चपाती जरी केला तरीसुद्धा तीसुद्धा छान टम्म फुगते, छान खरपूस अशी भाजून घ्यायची. आता इथं आपण उपवासाची डिश करून घेऊयात. तर बघा कमी तेलातली इथं बटाट्याची भाजी केलेली आहे, दही आहे आणि इथं बघा एकदम मऊसूत आपले फुलके आहेत. तुम्ही या फुलक्यांबरोबर ठेचा खाऊ शकता, भेंडीची भाजी खाऊ शकता, दह्या दह्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता. बघू शकता एकदम हलके फुलके मऊसूत इथं आपले हे फुलके झालेत. दिसायला सुद्धा छान दिसतात, त्याची चवसुद्धा भारी आहे. बघा कमीत कमी तेलामध्ये आज आपण हे केलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू. आता इथं फुलके बघितलात का किती टम्म फुगलेत. मग फुलक्यांसाठी एक लाईक ठोका बघू. तुमचेसुद्धा नवरात्रीमध्ये उपवास असतील तर एकदा हे फुलके करून बघा, अगदी दिवसभर नरम राहतात.
चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.